भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूराचे असे अनेक जादुई फायदे जे की आपल्याला आपले आयुष्य बदलायला वास्तविक खूप मदत करतात. त्यामध्ये धनसमृद्धी असेल, वास्तुदोष निवारण असेल आणि भरपूर असे आरोग्यदायी फायदे देखील आहेत. आपण व्रत उपासना करताना शेवटी आरती आणि कापूर आरती करतो. कापराच्या वासाने वातावरण निर्मिती तर होतेच, त्याचबरोबर अनेक प्रकारचे आजारही बरे होऊ शकतात. तुमच्या लग्न जुळवण्यासंबंधीच्या अडचणी, आर्थिक अडचणी आपण या कापुराच्या मदतीने दूर करू शकतो. ते कसं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, माझ्या Love To Share या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही घरात दररोज संध्याकाळी कापूर जाळावा. असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो आणि वातावरण प्रसन्न होते. अपघात टाळण्यासाठी लोक हनुमानाचा फोटो किंवा फेंगशुईच्या वस्तू त्यांच्या कारमध्ये लावतात. त्याचबरोबर कापराच्या वडीचाही वापर करता येईल. रात्री कापूर जाळून तुम्ही हनुमान चालिसा वाचा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूरच्या 2 गोळ्या घरात ठेवा आणि ती विरघळली की पुन्हा 2 गोळ्या ठेवा. आपण वेळोवेळी हे करत राहिल्यास हे घरातील वास्तुदोष दूर करण्यास आपल्याला नक्की मदत करतील. लग्न ठरण्यात विलंब होत असल्यास कापराचे 6 तुकडे आणि 36 लवंगाचे तुकडे घ्या आणि त्यात तांदूळ आणि हळद मिसळा. देवी दुर्गा मातेची आरती करून त्यात ह्या वस्तू अर्पण करा. असे केल्याने लग्न लवकर ठरते असा खूप लोकांचा अनुभव आहे. ग्रहांच्या शांतीसाठी देखील आपण हा कापूर वापरू शकतो. तुपात भिजलेला कापूर दररोज सकाळ आणि संध्याकाळ आणि रात्री घरामध्ये जाळावा. या ज्या कापराच्या 2 गोळ्या घराच्या टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून वास्तुदोष दूर होऊ शकतो. जर तुम्हाला अवास्तव खर्च करण्याची सवय असेल तर सूर्यास्ताच्या वेळी तुम्ही कापूरचा दिवा लावावा आणि संपूर्ण घराभोवती फिरावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे तुमची अतिरिक्त खर्चाची सवय जी आहे ती कमी होईल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही श्रीयंत्रासमोर कापूर जाळून पूजा करू शकता. याद्वारे आपल्याला अधिक कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. जर आपल्या घरात प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीत 2 कापूर आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळच्या भांड्यात ठेवा. असे केल्यास घरात नकारात्मकता संपेल. आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तर आपण स्टीलच्या भांड्यात ठेवू शकता. जर आपल्या घरात वारंवार भांडण होत असतील आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूरची गोळी ठेवावी. यामुळे घराचे वातावरण सकारात्मक होईल.
वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर बेडरूममध्ये कापुराच्या 2 गोळ्या ठेवाव्यात. त्याच्या सुगंधाने वातावरण सकारात्मक होईल आणि आपले नातेही मधुर राहील. दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर शुद्ध तुपात बुडवून ठेवा, मग त्यास घराभोवती फिरवा. असे केल्याने घरात सुखशांती कायम नांदते. आता तुम्ही म्हणत असाल ही अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धा नाही मित्रांनो. एक विचार करा, जर तुम्ही तुमचा मूड जर फ्रेश ठेवलात तर तुमचा दिवस पण फ्रेश असा जातो. तर कापुराचा वास आपल्याला प्रसन्न ठेवायला मदत करतो, त्यामुळे आपोआपच आपल्या दैनंदिन जीवनात बदल होत जातो. तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.